नगरपंचायत आणि नगर परिषद परिषदेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे राजगुरुनगर नगर परिषदेच्या बाहेर आज उमेदवारांनी मोठी गर्दी केली आहे. भाजपच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी अ, भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे अ, या ठिकाणी आलेले आहेत. दादा, काय सांगाल, खरं तर आपण आज अ, उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, कशा पद्धतीने या निवडणुका पाहताय?
इथं भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा देशभक्त आहे. पक्षामध्ये आमच्या पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती अशा प्रकारचा आमचा उपक्रम असतो, कार्यक्रम असतो. त्यामुळे त्या उद्देशावर आम्ही चालत असतो. आणि तुम्ही पाहिलं असेल तर सगळे जे कार्यकर्ते आहेत या हुतात्मा राजगुरुनगर राजगुरू यांच्या शहराच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ज्या इथून मागं राहिल्या त्या पूर्ण करण्यासाठी हे सगळे माझे आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकत्र झाले आहेत. उत्तर पुणे जिल्ह्याचा निवडणूक प्रमुख या नात्यानं मला या उत्तर पुणे जिल्ह्यातल्या जवळजवळ नऊ नगर परिषदा मला त्याच्यावर काम करण्याचं आहे. निवडणूक प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे. आज राजगुरुनगर शहरामध्ये आज आपण कार्यकर्त्यांचा उत्साह पाहिला असेल, तुम्ही भारतीय जनता पार्टीवर असलेला विश्वास या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथून मागंही चांगल्या पद्धतीचं काम झालं आणि इथून पुढल्या काळात त्याच्याहीपेक्षा अजून चांगलं काम करण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा राहील. एवढा विश्वास आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राजगुरुनगरमधील सर्व नागरिकांना देतो.
अ, तुमच्यावरती उत्तर पुणे जिल्ह्यातील नऊ नगरपंचायत आणि नगर परिषदांची जबाबदारी आहे. यामध्ये कुठे युती झाली आहे का, महायुती झाली आहे का, तुम्ही सगळीकडे स्वतंत्र लढत आहे?
आम्ही आम्ही जुन्नरमध्ये आम्ही युती केली आहे, मंचरमध्ये केली आहे, बाकी तळेगाव त्या ठिकाणी आम्ही तिन्ही ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष दिले. खेड तालुक्यामध्ये तीन नगराध्यक्ष आमचे, चाकण, खेड आणि आळंदी. तिकडं आम्ही आमचा शिरूरला सुद्धा आमचा नगराध्यक्ष आहे. त्यामुळं आम्ही मोजक्या ठिकाणी युती केलेली आहे, ती पण तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरनं.
खरं तर राज्यात कुठे नाही ती चाकणमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आल्यात, अ, आपण कसं पाहताय?
नाही, मला ते एकत्र आले का ते माहिती नाही. मी भारतीय जनता पार्टीचा अजेंडा सांगणारा कार्यकर्ता आहे. मी कुणावर आरोप करणारा माणूस नाही, पण मी कामातनं उत्तर देणारा माणूस आहे. त्यामुळे या परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमचा नगराध्यक्ष शिवाजी मांदळे असतील किंवा आमचे सगळे नगरसेवक असतील, हे पूर्णपणे या शहराचा कायापालट करण्यासाठी विकासाच्या दृष्टीनं पूर्णपणे प्रयत्न करतील.
आमदारकी झाली, खासदारकी झाली, महायुती झाली, अ, कार्यकर्ते नेत्यांसाठी लढले, पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांवरती वेळ आली त्यावेळेस मात्र राज्यात कुठ- अनेक ठिकाणी युती होताना दिसत नाही. सगळ्यांनी स्वबळाचा नारा दिलाय आणि त्याला नेत्यांनी पाठिंबा दिलाय.
अहो, हेच तर लोकशाहीचं प्रतीक आहे ना, की कार्यकर्त्यांना विचारलं आपल्याला काय करायचं आहे, कार्यकर्त्यांच्या भूमिकेवर पक्षाने निर्णय घेतलाय. मग इथं कार्यकर्त्यांनी ठेवला ठरवलं आपण स्वयं या ताकदीवर लढायचं, आम्ही स्वयं ताकदीवर लढवलो. इथं कुणाचा कुणाच्यावर तशा प्रकारचा कसलाही प्रेशर नाही किंवा सगळं काही निर्णय हे कार्यकर्त्यांना विचारत घेतलं.
धन्यवाद. युती करायची की नाही करायची याचा निर्णय जो आहे हा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांच्या मनावर घेतलाय असं मत या ठिकाणी अ, आमदार महेशदादा लांडगे यांनी व्यक्त केलं आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.